उठा उठा, चला घे, उचल झोमॅटो. मस्त आम्ही टू ए मध्ये बसलेत.
हॅलो गाईस, संध्याकाळचे झाले आहेत काहीतरी.
काय उचलून घे, उचलून घे, उचल उचल.
हा, सगळ्यांचे इंट्रो दे ना, सगळ्यांचे इंट्रो दे.
इंटरव्ह्यू पाहिलं आम्हाला डिलिव्हरी वाले पण भडकतात आमच्यावर, इज्जतच नाही एवढं आमची काय.
पिझ्झा आला नाही, पिझ्झा हरलाय सागर.
कोटाची कचोरी. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. आता मी पोचलेत, अं, नाव आहे भैरवगड आणि आमचं मस्त आता उठलोय. रात्री व्हिडिओ एडिट पण केलंय, अपलोड पण केली आहे कालची व्हिडिओ. आता नेक्स्ट व्हिडिओच्या मागे लागलोय तुम्ही. आता आम्ही पोहोचलो राजस्थानमध्ये. आम्ही घरूनच नाश्ता करून आलोत. ब्रेड, इडली वगैरे आणलेत, चटणी. ही कोणती चटणी समज?
ही यार, तेल चटणी,
तू बोला खा, तुला मजा येईल.
तेल चटणी.
तेल चटणी.
एसी मध्ये असल्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण बाहेर एवढं कडक ऊन आहे ना की खूपच जास्त ऊन आहे. आणि आम्ही आता आज आजचा आमचा फर्स्ट डे आहे. आमच्या फर्स्ट डे मध्ये आम्ही आज काय काय करणार आहेत ना ते मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे की प्लस आम्ही किती खर्च करतोय, काय खातोय, की जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट तुम्ही जर तुमची स्वतःची ट्रिप करता तर तुम्हाला इझी होईल ट्रिप करण्यासाठी आणि बजेटसाठी. मस्त आम्ही टू ए मध्ये बसलेत आणि खरवस खात होता, मृगेशाने आणला होता तो. तर गेम चालू आमच्याकडचा. चला ट्रेन मध्ये पिझ्झा आलाय.
पिझ्झा आला नाही, पिझ्झा हरलाय सागर.
महिदपूरला पोहोचलोय. टाइम झालाय एक वाजून पंचवीस मिनिट झालेच आणि आता सर्व मी खाली उतरले. कधीपासून गाडीमध्ये बसून बसून कंटाळा आला होता, तर सर्व मी खाली उतरले थोडं चिल मारली. एसी मध्ये बसून बसून कंटाळा लागला आम्हाला. इथे आम्ही पोहोचलोत विक्रमगड आलोट, राजस्थानमध्ये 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 हा. आणि पेंट्री शो फिरतो आम्ही. आम्हाला खायला पाहि- काहीतरी पाहिजे लंच मध्ये. आणि टाइम झाला एक वाजून पंचेचाळीस मिनिट. इडली आणि थेपला आहेत आमच्याकडे, पण ते थोडंच आहेत. थोडं आम्ही म्हटलं एक्स्ट्रा काहीतरी घेऊयात खाण्यासाठी, मग ते बघत फिरतोय. हे बघ, काय करतोय तू? हाईट मॅटर आहे आता, हाईट मॅटर. उचलून घे, उचलून घे, उचल उचल. लहान एडापणा चालू आहे, खूप मस्ती चालू आहे, धमाल चालू आहे. लंच बघा आमचा.
थांब, दोन आहे.
हा दोनच. चटणी मस्त आहे. घरून सर्व आम्ही घरून आणले.
जयने आणलं पण आम्ही नाही आणलं.
हा रे बाबा, तूच आणलं. हा, आम्ही म्हणजे जैनी आणलाय आणि इडली सनातनी आणली आहे.
आम्ही आम्ही झोमॅटो ऑर्डर करणार, झोमॅटो ऑर्डर करणार, शेवटी ठेपल्यावरच राहायला.
करणार करणार.
हा बस, तू जिंकला.
येस.
बस.
खायला भेटेल गपचूप खायचं, फुकट दिसेल फुकट खायचं.
अरे खायला म्हणजे चांगलं, म्हणजे सुमडीमध्ये कोंबडी निघाली.
ते प्लेट पण आहे, स्पून पण आहे. एवढंच.
हे पण आणलंय.
वा.
काल रात्री सांगितलं असतं तर मग आपण ऑर्डर केलं.
अरे ऑर्डर नाही, पण Palghar घेतले असतं काल.
काय माई, मी काय बोललेलो काय बोललेलो गाडीवर?
मग आता पण बघ ना, मिळाले तर मिळतील. काय तू बोलला मी आईला घेऊन येतो.
मला काय माहिती, मी मागितलं.
खरं बोल.
हा बोलला आईला घेऊन येतो फ्रुट्स घ्यायला.
पण नाही, मला सांग, आपण किती जणांना फोन करत होतो, कोणी कसे रिस्पॉन्स दिले? काय नको घेऊ का?
मी चांगला रिझन दिला.
काय
मी बोला ड्रायफ्रूट न घेऊ.
काय काय तू रिझन दिलं?
विचार तिला.
काय बोलला आता?
काय बोलला?
आता काय बोलला? बोल आता. थांब थांब.
काय बोलला बोल?
ए थांब, काय बोलला बोल.
नाही ना, नको मला बोलला नाही.
हा नको.
ड्रायफ्रूट नको म्हटलं, मी घेतलेच म्हणतो माझे.
आपण घेतलं खरं भेंडीच्या आईला भरोश्यावरच नाही.
मी बोली ना फ्रुट्स तुझे तू घे, माझे मी घेते.
ला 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 ला.
झालं.
करतो सगळ्यांचा विचार कर मग.
ए ड्रायफ्रूट थोडा बंद.
चार वाजले आता आणि आम्ही कुठेतरी कुठे कुठे पोचलो माहिती नाही एक्झॅक्टली. स्टेशनचं नाव नाही बे, काय नाव आहे स्टेशन का मालूम नाही. याला पण माहिती नाही स्टेशनचं नाव काय, कळत नाही. ते बोर्ड पण दिसत नाही कोणतं स्टेशन आहे. राजस्थानमध्येच आहे. कोटा आम्ही पोहोचणार आहे सात पंचेचाळीस पर्यंत कोटाला पोहोचणार आहे आम्ही. तिकडेच मग झोमॅटो झोमॅटोने ऑर्डर केलेत खाण्यासाठी, कारण की लंचमध्ये आम्हाला जास्त काही भेटलं नाही. फक्त थेपला आणि इडलीवरच खाल्लं. इकडचं कॅन्टीन जेवण खूप बकवास होता. हा, खूप ऊन लागलं आणि गाडी ऐकली सायडिंगला आहे. भरपूर टायमापासून थांबले आणि सर्वजण झोपलेत, म्हणून मी बाहेर निघून ब्लॉक करतोय. वा. मस्त एकटाच बाहेर निघालो मी, एकटाच फिरतोय. गाडी थांबली आहे तर फिरतोय आपलं. या स्टेशनची पण मजा घेतोय. सहा वाजून पाच मिनिट झालेत आणि आम्ही आता कोटा स्टेशनला पोहोचलोय. मस्त झोपलो होतो मी पण दोन तास. आता उठले, डोळे बघून समजलं असंच मी झोपलोच होते. आणि आता इथे गेटवरून थांबलोय, थोडं गेटची हवा खातोय. सनसेट बघा कसला भारी होतो आणि पूर्ण असं ग्रीन ग्रीन वाटतं इकडे. आता मी कोटाच्या पुढे पोहोचलोय. कोटाच्या मुळे हार्डली दहा ते पंधरा मिनिटं चाललोय आम्ही. कसला भारी झाला, थंडावा तिकडे आहे बऱ्यापैकी, पण दुपारी थोडं गरम होत होतं आणि आम्ही ऑलरेडी एसी मध्ये आहे, तर जास्त थंडी आहे. वेदर कसला भारी झाला यार. कोटाची कचोरी कोण गेला ना तू का? हा
मी मी मी
आम्ही दोघं. तोंड बघितलं नाही मी हे.
बाई याला वरतून दिसत पण नाही.
हा हे सॉरी, यश पण होता भाई.
ए भाई रसिया, तुम्ही यातला क्रेडिट येत नाही.
गाडीनी हॉर्न पण नाही मारली आणि निघाली तिकडून.
हॉर्न पण ना मारली बाई, हॉर्न मारली तेव्हा मी आम्ही पण खाली आलो तेव्हा हॉर्न मारली.
आम्ही अशी अशी मारली. अबे हॉर्न मारलीच नाही गाडीनी. नाही मारली, नाही
ए हॉर्न नाही मारा,
नाही
मारली हॉर्ननी.
हॉर्न नाही.
मारले, नाही मारले.
हा
आंटी को आंटी हॉर्न मारा बस.
हॉर्न नहीं मारता ही गाड़ी.
चलो ठीक आहे, खा लेतो आम्ही कचोरी आहे. हा
हॅलो गाईस, संध्याकाळचे झाले आहेत काहीतरी.
काय हा.
हा काय गेलो
हा बोल.
अं, मला ब्लॉग तर करायला येत नाही, करतोय.
पण तरी मी ट्राय करतोय.
हा
आणि आमचा हा सागर हे फ्लॅशला फ्लॅश
आणि आम्ही अं, सागर सागरच्या
जायला दिसत नाही.
फ्लॅश.
ब्लॉग मध्ये आहे.
हा खिचडीच काढतो.
हा,
आणि माहिती नाही पुढे काय.
काय बोल. आ- आता आम्ही कुठे चाललो? कुठे चाललो?
हा
आपण कुठे चाललो?
कुठे चालले? हा, आम्ही केदारनाथला चाललोय.
केदारनाथ. आता आम्ही रनिंग वे मध्ये आहे.
इस टाइम तो फीजू भाई मिले नहीं, बट नेक्स्ट टाइम फीजू भाई पक्का मुंबई.
अ, फिजू भाई दिल्ली आया नहीं अभी तक.
क्या फिजू भाई?
हमको
फिजू भाई कौन है?
फीजू भाई को नहीं जानते?
दिल्ली जाना है, दिल्ली से.
दिल्ली वाला. अबे भाग रहे हम लोग को श्रीमंत दादा बैठा है किधर क्या रे?
हा,
फिजू भाई फिजू भाई कर रहे, चला डालना है क्या?
चला भेटूया.
टाक दे एकदा. सगळ्यांचे इंट्रो दे ना, सगळ्यांचे इंट्रो दे.
इंटर
अरे हाय गाईस, हाय हाय.
हाय रुकू, हाय रुकू, हाय.
अरे तुम्हाला वाटलं असेल मी इथे आलोय आणि सागर कुठे आहे. सागर इथे आहे.
बाजूला बाजूला बाजूला. अच्छा.
अरे पुढे बोलू काय तू बोल.
आता वाजले आहेत आठ.
अरे वॉच पण नाही, सॉरी.
सवाई माधोपूर जंक्शनला पोहोचलेत आणि आठ वाजलेत आणि आम्ही जेवण जे ऑर्डर केलं होतं झोमॅटोवरून त्याची वाट बघतात ते कुठ्यात माहिती नाही. आला का? भेटला तो झोमॅटोला? त्याला बघतोय, भेटत नाही, कुठे दिसत नाही. हा बा आला वाटतं, हा वाटतं मागचा I think ते ये नाही, ये पण नाही. झोमॅटोला बघतो तर कुठे आहे माहिती नाही, आता कळतच नाही कुठे. आम्ही त्याला शोधतोय. झोमॅटो हाच आहे ना? भेटला भेटला. हा हा ए टू.
ए टू काय आहे?
क्या नाम से नाम बोलो, नाम
श्रद्धा श्रद्धा श्रद्धा.
श्रद्धा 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 श्रद्धा.
हा श्रद्धा रहेगा.
सीट नंबर
अरे पनीर बिर्याणी है पाच.
अरे पनीर बिर्याणी है ना, चार प्लेट है ना.
ए वन का है ऑर्डर.
ए टू का. अरे
ए टू में छियालीस नंबर सीट. हैदराबादी बिरयानी.
हाँ श्रद्धा, येस मिला मिला बेटा बेटा.
नंबर क्या है? ए वन है सर जी आपका.
ए वन है हाँ.
हाँ, फिर भी आप
ओके ओके, सॉरी सॉरी. ये भी है नहीं.
नाही नाही, हो गया.
चला भेटला आमचा पार्सल. पाहिलं आम्हाला डिलिव्हरी वाले पण भडकतात आमच्यावर, इज्जतच नाही एवढं आमची काय. नाही, नाही, नाही. तुझी आम्ही मजा घेतो बघा का खूप लवकर. वा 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 वा.
चल लवकर चल.
सरळ आलेच नाही, सरळ डाल झोमॅटो चल, उठा उठा उठा, चला घे उचल झोमॅटो. ए वा, मार. नाही नाही नाही, अरे, खूप मस्त झालं आमची दोघांची. चल चल. पनीर बिर्याणी ऑर्डर केली होती, तर बघून तरी चांगली वाटते आता. आता खाल्यावर समजेल की याची टेस्ट कशी आहे ती.
नाही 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 सरत नाही.
प्यार वाला नहीं, गुस्सा वाला, गुस्सा वाला, गुस्सा वाला रुक, जैसे कि
असं थोडा असा रूड वाला थोडा. पाणी आहे
रोड होने के बाद चली जाती है.
वैसा तू भी उठ के चले जाना.
हा हा आम्ही बाहेर निघालेत कारण की काल रात्री दीड वाजता Palghar आत चढले होते. ऑन झाला आवाज, चढ चढ ऑन झाला, चढ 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 चढ. हा कसं आम्ही जस्ट उतरले बाहेर आणि ऑन झाला, चढतोय पुन्हा मागे.
नाही रे, सिग्नल आहे नको.
पाऊस पडतो का? आपल्या सिग्नल, आपली गाडी सुटली. हो आपली नाही रे, आपली हा माग ए आपली आहे मागची झाला. हा हा चल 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 चला उतरलो आणि उतरला जरा ग्रीन सिग्नल दिला, आता पुन्हा जातोय मध्येच. दहा वाजून पाच मिनिट झालेत आणि सर्वजण झोपलेत. यामध्ये टू ए मध्ये आम्ही आहेत, सर्वजण झोपलेत. आणि आता म्हटलं असं झालंय की मी जस्ट फ्रेश फ्रेश झालोय, जाऊन मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर मस्त आम्ही चाय प्यायला बाहेर आलेत आणि आता आम्ही पोहोचलेत मथुरा जंग मथुरा स्टेशनला पोहोचलेत.
मथुरा मथुरा राधे राधे.
मथुरा राधे राधे. तिघेच आम्ही बाला, मी, श्रद्धा आणि केडी. बाकी लोकांचा काय फोन काय लागत नाही, झोपलेत की नाही ते पण कळत नाही लोकांचं. Ice cream chess, ice cream पण घेतला मी, आईस्क्रीम सुद्धा खातोय. आपलं ऑन झाला नाही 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 बाजूने आली गाड्यात.
फिफ्टी ना.
हा आईस्क्रीमचा सेकंड राऊंड जय सोबत, जे आता जरा आता फ्री झाला वाटतंय. एक वाजून चाळीस मिनिट झालेत आणि मी आजचा लास्टचा शॉर्ट एंड केला केला नव्हता, म्हणून मी इकडे येऊन हा व्लॉग एंड करतोय. आणि इकडे जास्त नॉईज येत असेल आणि आतमध्ये सर्व झोपलेत म्हणून मी इथे येऊन बोलतोय. तर आजचा एक Kedarnath ट्रिपचा जर तुम्हाला हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.